या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राची आन बान शान आणि युवकाचे प्रेरणास्थान म्हणजे या ठिकाणी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी हे कोणत्याच जातीचे धर्माचे नसून या ठिकाणी आम्ही आज जवळजवळ चार ते पाच महिन्यापासून आंदोलन करतोय. हे जे आंदोलन आहे हे आंदोलन यासाठी आहे की बावीस तेवीस म्हणजे दोन हजार बावीस तेवीस ची भरती, policebharti ही दोन हजार चोवीस मध्ये काढली आणि दोन हजार चोवीस मध्ये काढत असताना ज्यावेळी ज्यावेळी ही भरती काढत असताना हिवाळी अधिवेशनामध्ये राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं की ज्या विद्यार्थ्यांचं वय हे दोन हजार बावीस तेवीस मध्ये संपत आहे त्या विद्यार्थ्यांना आपण त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून ही भरती काढत आहोत. परंतु ही भरती काढत असताना त्या जी आर मध्ये कोणत्याही प्रकारे काही मेन्शन केलेलं नाही आणि ती भरती प्रक्रिया सुरू झाली. आम्हाला या आचारसंहितेमध्ये आम्ही जवळजवळ तीन ते चार महिने प्रत्येक आमदार खासदार यांना आम्ही आवेदन दिले. त्याच्यानंतर ही भरती प्रक्रियेत आम्हाला सांगण्यात आलं की आचारसंहिते संपल्याच्या नंतर तुम्हाला यामध्ये सामावून घेतलं जाईल, परंतु असं काहीच न करता ही भरती प्रक्रिया एकदम जोमामध्ये सुरुवात केली आणि आम्ही ज्यावेळेस त्यांना जाऊन भेटलो, जवळजवळ दहा ते पंधरा वेळेस आम्ही भेटलो, परंतु त्यांनी क्लिअर सांगितलं की याच्यामध्ये टेक्निकल इश्यू आहे. तर हा टेक्निकल इश्यू कोणामुळे आला, का आला, कशासाठी आला, या सर्व गोष्टींना प्रश्न आमच्या समोर आहेत. त्यासाठी आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी सर्वच ठिकाणी आंदोलन करत आहोत आणि या ठिकाणी आमच्या प्रश्नांचं निरासन करण्यासाठी साहेब तुम्ही इथे आलात, त्यासाठी आम्ही तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
सर, दोन हजार डिसेंबर दोन हजार बावीस ला पोलीस भरतीचा जी आर निघाला आणि जी आर मध्ये स्पष्ट सांगितलंय की दोन हजार बावीस तेवीस ची भरती आहे. जेव्हा भरतीचा जी आर शासन निर्णय निघतो तेव्हा त्याच वेळेला त्या भरती प्रक्रियेसाठीचं जे पात्र वय आहे त्याची सुद्धा तारीख असते. ती तारीख जी मेन्शन केलेली आहे ती तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस चे वय हे पात्र वय गृहीत धरले जाईल. आता हा सरकारचा हलगर्जीपणा आहे, सरकारचा गलथानपणा आहे की त्यांनी भरती तेवीस ला घेतली नाही, त्यांनी भरती घेतली आहे दोन हजार चोवीस ला निवडणुकीच्या तोंडावर. आणि ही भरती मग ते कशामध्ये व्यस्त होते, कुठला पक्ष फोडण्यात व्यस्त होते, काय त्यांचं त्यांना पाहिजे, आम्हाला काही देणं घेणं नाही. पण यामुळे दोन लाख विद्यार्थी अफेक्टेड होतात. एका विद्यार्थ्याच्या घरात जर किमान आठ जरी माणसं म्हटली तर सोळा लाख लोकसंख्या अफेक्टेड होते.
तुम्ही लाडकी बहीण म्हणताय, लाडक्या बहिणीला पंधराशेची खैरात देण्यापेक्षा तुम्ही लाडक्या या सगळ्या भावांना सक्षम करा, ते आपल्या बहिणींप्रती असणारी सगळी कर्तव्य पूर्ण करू शकतील. कारण तीस तीस चौतीस चौतीस वर्ष वय होईपर्यंत या लेकरांची लग्न नाहीयेत, यांना नोकऱ्याच नाहीयेत, तर चोकऱ्या पण नाहीयेत. या सगळ्यांचा प्रश्न भीषण आहे. सभागृहाच्या पटलावर सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या निदर्शनास जेव्हा या सगळ्या मुलांनी पुण्यामध्ये आंदोलन करून बाब लक्षात आणून दिली, तेव्हा त्यांनी सभागृहात सांगितलं की आचारसंहिता संपल्याबरोबर, म्हणजे हे इलेक्शन झाल्यावर, लोकसभा झाल्याबरोबर मी भरती प्रक्रिया राबवतो. त्यांनी भरती प्रक्रिया राबवली, मात्र या मुलांना वयामधून यजमार झालंय असं म्हणत त्यांनी प्रक्रियेपासून बाहेर ठेवलंय. सर, आम्ही आरक्षण मागत नाही आहोत, आम्ही जाती धर्मावर भांडत नाही आहोत, आम्ही नोकरी पण द्या म्हणत नाही आहोत. आम्ही म्हणतोय की लेखी परीक्षा घ्या, शारीरिक क्षमता चाचणी घ्या, गुणवान असू गुणवत्ता असेल तरच नोकरी द्या, पण भरती प्रक्रियेला सामोरं जाण्याची संधी तरी आम्हाला मिळाली पाहिजे. सकाळपासून शंभूराज देसाई आम्हाला कॉल करतात. आमचं म्हणणं आहे की जर पोटदुखीचा आजार आहे तर कान नाक घसा तज्ञाला काय दाखवायचं आम्ही? आमचा मुद्दा हा देवेंद्रजींकडचा आहे. शंभूराजे देसाई आमचा प्रश्न सोडवू शकत नाही. सध्या आम्ही हजारभर विद्यार्थी आहोत. जर देवेंद्रजींना वेळ नसेल हरकत नाही, आम्ही अजून काही दिवस थांबतो, पण आमची थांबायची तयारी आहे.
जय महाराष्ट्र. मी आपल्या सर्वांना आज मुद्दामून भेटायला आलो. काल रात्रीपासून मी आणि ताई चर्चा करत आहोत. एक दोन दिवसापूर्वी मला देखील त्यांनी सांगितलं, सचिन भाऊ आणि मी देखील आम्ही विचार करत होतो आपला मुद्दा मांडायचा आहे, तरी देखील आम्हाला पहिलं आपल्या सर्वांना भेटायचं होतं, कारण आज आपला जो विषय आहे तो अगदी रास्त आहे, एकदम बरोबर आहे. आपण काही ह्याच्यात वेगळं काही मागत नाही होत, आपण कायद्याच्या बाहेरचं काही मागत नाही होत, नवीन काही मागत नाही होत. जे तुम्हाला सांगितलं होतं तेवढं वचन पूर्तता करा, एवढंच आपण सरकारला सांगत आहोत. बरं, तर ह्या सरकारचे दिवस राहिलेत किती? शंभर. हा, आणि पाप पण झालेत शंभर. मूळ मुद्दा हा आहे की दोन चार गोष्टी ह्याच्यात आहेत. अर्थात माझी पण भूमिका ही आहे की भरती झालीच पाहिजे, भरती प्रक्रिया झाली पाहिजे, पण त्याच्यात अनेक जिल्ह्यामध्ये आंदोलन ही पण होत आहेत की आता पावसाळ्यातच का घेताय? काही काही लोक बोलतात की तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर बरोबर का घेताय? आता काल परवाकडे मी हे पण माझ्याकडे काही रिपोर्ट्स आले आहेत की आपले अनेक लोक पोलीस भरतीमध्ये जे मुलं मुली आलेले आहेत ते कोण फ्लायओव्हरच्या खालती झोपताय, कोण ईस्टर्न एक्सप्रेस वर झोपताय. बरोबर आहे. आता जर आपण ह्या लोकांना पोलिसांमध्ये घेणार असू, खरं तर पोलिसांचा मान हा राखलाच गेला पाहिजे, तरी देखील भरती प्रक्रियेत देखील येतील, त्या पण तरुण मुला मुलींचा मान हा राखलाच गेला पाहिजे, बेसिक सोयी सुविधा. पण ह्याच्यात अजून एक विषय असं झालेला आहे, ह्याच्यात पद किती आपण भरतोय मला सांगा कोणी? सतरा हजार, बरोबर आहे, साडेसतरा हजार. किती लोक आले ते ऍप्लिकेशन घेऊन येतात? साडेसतरा लाख, अठरा लाख. ह्याच्यातून कोणी एल एल बी केलेलं आहे, कोणी बी कॉम केलेलं आहे, कोणी बी ए केलेलं आहे, कोणी बी फार्मा केलेलं आहे, एम कॉम केलेलं आहे. इथे असे किती आहेत जरा हात वरती करून दाखवा. तुम्ही काय केलं? L L B.
M A, L L B झालंय, डबल ग्रॅज्युएट, डबल ग्रॅज्युएशन. आता मूळ मुद्दा असा आहे की आपण सगळे ठीक आहे, शिक्षित असो, सुशिक्षित असो, नसो, हा विषय नाहीये, पण जो कोणी सेवेसाठी पुढे येतोय, राज्य सरकारच्या सेवेसाठी पुढे येतोय, बरं पोलिसांची जी एक भरती होते त्यांना तुम्ही पोलीस बनता, असं काही नाही की सुखाचं जीवन असतं, बरोबर आहे. तुम्ही एवढं सगळं शिकून देखील तुम्हाला एक सेवा करायची, राज्याची करायची, देशाची करायची म्हणून याच्यात येतात. साडे सतरा लाख अठरा लाख तरुण तरुणी जर इथे ऍप्लिकेशन देऊन येत असतील म्हणजे तुम्ही विचार करा आपल्या राज्याची परिस्थिती काय करून ठेवली या लोकांनी. गेले दोन वर्ष आपल्याकडे उद्योगधंदा येत नाही, रोजगार येत नाही, रोजगारची संधी येत नाहीये. मला राजकीय भाषण करायचं नाहीये, बरोबर आहे, गुजरातला चाललंय. आज देखील आपल्या देशाची टीम येते, वर्ल्ड कप जिंकलेली टीम येते, आपण सगळे त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, ही देशाची टीम आहे. पण मुंबई महानगरपालिकेच्या बीएसटी ची स्वतःची बस असताना बस पण यांनी गुजरातवरून आणलेली आहे. आता मुद्दा हाच राहतो की आपल्याला कुठे ना कुठेतरी आपल्या न्याय हक्कासाठी लढायला लागेल, महाराष्ट्र म्हणून उभा राहायला लागेल. हा अपमान आपण सहन करू शकत नाही. आणि आपला जो विषय आहे तो निश्चितपणे आपण मार्गी लावायला पूर्णपणे प्रयत्न करू. सरकार आपल्या हातात नसलं तरी देखील आपलं जे काही आज संख्याबळ आहे आपण विषय हा मांडू. आजचं अधिवेशन तर चालत राहील, उद्या देखील आपण सकाळी या विषय सचिन भाऊ मांडू दोन्ही हाऊसमध्ये आणि आपण प्रश्न विचारू. कारण ठीक आहे, देवेंद्रजी राजकीय काही वचनं देतात, तोडतात, विश्वासघात करतात, हा वेगळा विषय झाला. पण जे आपल्या पोलीस सेवेत येऊ इच्छित आहेत त्यांचा देखील विश्वासघात करू इच्छित नाही, त्यांना देखील विश्वासघात करू नये, ही माझी भूमिका आहे. आपण नक्की त्यांना जाब विचारू आणि तुम्ही आपण सोबत त्यांना हा प्रश्न विचारू. तर सुषमाताई, आज आपण मला इथे बोलवण्यात निश्चितपणे हा विषय आपण घेऊ आणि नक्की हा विषय सरकारकडे लावून धरू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
एक संधी.
हा, ते सगळे मला तुम्ही दिले, ते पण मला त्यांनी दिले, आपण उद्या ते घेऊ.
सर्व आता ताईंनी मांडल्याप्रमाणे वरती आणि आपण
ताईंनी विषय दिलेले मला सगळे, ते आपण घेऊ आपण.
एक संधी. आमचा हक्क. शिवसेनेचा वाघ आला, शिवसेनेचा वाघ आला. अरे एक संधी, एक संधी. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे खोट्या सरकारचं करायचं काय?
आदिवासी विभागमध्ये, कारण की यांना काय केलं होतं साहेब, आम्हाला पहिल्यांदा आम्ही शासकीय याच्यात नोकरी अकरा अकरा महिन्याचा ऑर्डर नव्हतं. त्याच्यानंतर यांना काय केलं, कंपनीला देऊन टाकलं साहेब, बाहेर स्रोत करून टाकलं, हा कॉन्ट्रॅक्ट केलं.
कॉन्ट्रॅक्ट केलं.
आणि आता दीड वर्षापासून साहेब आम्हाला यांनी ऑर्डरच आली पाहिजे.
ठीक आहे, तुमचा जर नंबर आहे का मला? जर तुमचा नंबर लिहून द्या, मी माहिती आज तुम्ही जरा माहिती घ्या, मग आपण नाही, नाही.
एक, एक, एक
निवेदन घेऊन जाणार नाही साहेब.
इकडे घेऊन या ना त्याला काय.
रवी घे ना पण
एक मिनिट, रोल.
ठीक आहे, फोटो घ्या.
आणायला
आपलं थांबा, थांबा, दादा, एक
ठीक आहे, आपण जाऊ तिकडे गेल्यावर बोलू.
दादा, असं मागे
फोटो काढू. नाही, आपलं काय नाही.
ताई, ताई.
जा तिकडे. कसं
भेट नाही तर इकडेच बोला ना तुम्ही, राईट टू
अच्छा, चालेल. तुमचा एकदा नंबर देऊन ठेवा.
ताई समोर बघा,
मी काय करतो, विषयाची थोडी माहिती घेतो, मग आपल्याला भेटतो.
नंबर आहे ना तुमचा?
हे रोल. ए, आम्हाला
चला
नंबर एक कोणाचा तरी देऊन टाका. आत्ता नको, मला परत विधान भवनातच जायचं विषय घ्यायला, पण मग मी सगळ्यांना भेटतो, पण मला आज जरा विषयाचा थोडा अभ्यास करू दे.
चला जरा चला, चलो मीडिया पुढे चला.
सुषमाताई येतील आणि मग आपण उद्या परवाकडे करू.
अरे टीव्ही नाईन, ओ टीव्ही नाईन, हो
एक मिनिट, एक मिनिट. आपल्यासोबत बोलण्यासाठी ठाकरे गटाचे आमदार आदित्यजी ठाकरे आहेत. टीव्ही नाईन मध्ये आपलं स्वागत आहे. सुषमा अंधारे यांनी आहेत.
थांबा जरा ताई, ताई या.
पोलीस विद्यार्थ्यांच्या वयोसंख्या प्रश्न घेऊन तसेच वय मर्यादा या संदर्भात बोलत होत्या आणि आपण देखील उपस्थित आहे ना, काय सांगाल?
बरोबर आहे, सुषमाताईंचे सगळे संपर्कात आलेले आहेत आणि आपण पाहिलं असेल विषय खूप बेसिक आहे. असं नाही की संविधानाच्या बाहेरचं काही मागतायत किंवा घटना बाहेर काही मागतायत किंवा एकदमच भलतं काही मागतायत. एवढीच त्यांची मागणी आहे की ज्या दिवशी तुम्ही ही पदभरती जाहीर केली, नोकरी भरती जाहीर केली, त्या दिवसापासून तुम्ही जी वयाची अट असेल ती तेवढी मुदत त्यांना दिली पाहिजे. जर आपण पाहत असाल काही खास व्यक्तींना मुंबई विकायला चालले, ते सगळं घटना बाह्य करून चालतं, नियम तिथे वाकवले जातात. मग जे लोक आपल्या राज्य सरकारच्या सेवे करू इच्छितात, देशाची सेवा करू इच्छितात, मग त्यांना का नाही तुम्ही ह्याच्यात घेता? हा विषय
आपण हा अधिवेशन हा मुद्दा मांडणार आहात का?
नक्कीच मांडणार आहोत आम्ही हा विषय, कारण ह्याच्यात कुठे ना कुठेतरी आपण हे एक संवेदनशील विषय, त्याला नीट हाताळणं गरजेचं आहे.
हे आंदोलन सध्या दडपण्यासाठी वारंवार शंभूराज देसाई यांचा देखील फोन येत आहे.
बघा, कोणी इथे दबाव तंत्र काही चालत नाही, गद्दार हरलेले आहेत आणि म्हणून सगळं काय ते उधळपट्टी आपण बघताय गाजर बजेटमध्ये चाललेली आहे. मुख्य गोष्ट ही आहे आणि ही भूमिका आमची पण राहिली होती. जे कोणी आंदोलन करत आहे, काही लोकांच्या मागण्या पूर्ण होऊ शकतात, काही लोकांच्या मागण्या पूर्ण होऊ शकत नाही.
दुसऱ्या शिष्टमंडळाला भेटू द्या.
हे सरकारकडे अशा काही गोष्टी असतात ते लोक समजून घेतात. कमीत कमी जे कोणी ह्या या खात्याचे मंत्री आहेत त्यांनी येऊन इथे भेट द्यावी, विषय विषय ऐकून घ्यावा आणि सुटत असेल तर सोडवावं. ह्याच्यात राजकीय वातावरण करण्याची गरज नाही, पक्षपात करण्याची गरज नाही. हे कोणी असं नाहीत की आम्ही ह्याच पक्षाचे आहेत की त्याच पक्षाचे आहेत, कोणालाही मतदान करू शकतात. ह्याच्यात मतदानाचा विषयच नाही आणि सगळे आंदोलनमध्ये आमची नेहमी भूमिका हीच राहिलेली आहे की आंदोलन जेव्हा सुरू असतं मंत्री महोदयांनी पुढे यावं, त्या खात्याची जी काही लोक असतात त्यांना घेऊन यावं, ऐकून घ्यावं, जमत असेल तर करा विषय संपूर्ण.
काय आंदोलन करून सरकारला जाग येईल असं वाटतं?
मला वाटतं हे सरकार झोपल्याच्या पलीकडे गेलेलं आहे आणि काही ठराविक दिवस या सरकारचे राहिलेले आहेत. सरकार मजा मारताय, जे शंभर दिवस त्यांचे राहिलेले आहेत त्याच्यात ते मजा मारत राहतील, खोके काढत राहतील, महाराष्ट्राला धोके देत राहतील. परिस्थिती आमचं सरकार आल्यानंतर आम्ही बदलू.
वसंत मोरेंनी देखील आज मातोश्रीवरती भेट दिलेली आहे. काही दिवसातच ते आपल्या ठाकरे गटात प्रवेश करतात.
नाही, ते होतं तेव्हा आज मातोश्रीला होते तेव्हा मी नव्हतो, तर मला पुढचं काही माहिती नाही.
धन्यवाद. कॅमेरा पर्सन कमलेश सह मी रवी खरात, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
नाही, आपण त्यांना भेट द्यायला पाहिजे ना.
वायर काढ, वायर काढ, वायर काढ.
आम्हाला दीड वर्ष झालं सर, आम्ही उपोषण करतो. आम्ही सर्व झालं का? दीड वर्षापासून उपोषण करतोय. शासन प्रश्न आमचा निकालीच काढत नाही सर. नेहमी आश्वासन देत आहे सर.
व्हिडिओ कॉल किती काय करता?
रवी कधी दाखवला?
बोला बोला बोला.
बाबांनो नमस्कार. हा, कोण आला रे, कोण आला? अरे सुधारा बिधरा गेला का नाही तो? काय गांजा फुक्यानो, तुमची जिंदगी ह्यात गेली रे कडून ज्ञान हे पलण्यात. हा, इथं यायला नाही तेव्हा नेत्याचं चाटताय की सगळे. आणि इथं बरं तुम्ही लय भारी बोलायला लागला. तुमच्या काहीतरी सांगता लागा नो. नाही जावा इथं पोरं या म्हणल्यानंतर येत नाही ते कोण. तो का इथं हरदे सर आहे इथं, तो का हरदे सरचं पण लाईव्ह चालू आहे तो का.
हो, ते कुठे?
ए अभि बस, नाही तर असं पाचर कसं वडून घालू का कसं घालू? गांजा फुक्याला का येऊन ना इथं सांगायला लागला, ज्ञान हेपलायला लागलाय. एक संधी, हा तू तिथनच बोल. हो सर, एक संधी मिळाली पाहिजे. इथनं- इथनच मिळणार आहे तुम्हाला.
भेटल भेटल, घरी बसून सर्वांनाच भेटल.
हा. काय यार तुम्ही या जरा थोडा सपोर्ट तर करायचा असतंय लगा नो. ए अभि गप रे उगा, तुमच्याकडनं होत तर काय नाही, कशाला ज्ञान हेपल तर उगा. कोण आलं रे, कोण आलं, हे आलं आणि ते आलं. येऊन इथं म्हण घे, तुझ्यात दम आहे का? बोल इथं समोर येऊन. गोरटेवने बोलतो लागा काहीतरी.
पहिले घेतो आणि माझा टाकतो डॉक्युमेंट.
झाले आहे. काय ना काय तर होईल आज. पोरांनो सगळे करायला लागलेत पोरं, बघूया आता. आणि सगळ्यात जास्त खूप पोरांनी आपल्याला सपोर्ट केला. मुंबईला कुठे आहे सर? आझाद मैदान, महानगरपालिकेच्या समोर, सीएसटीच्या बाजूलाच आहे लगे.
सीएसटीच्या बाजूलाच आहे.
आता तुला माहित आहे का, आता काय करा माहिती आहे का, लक्षवेधी प्रश्नामध्ये याला ठेव आणि जेव्हा त्याचं लक्ष नसतं ना त्या झाक मारून दादा विचार विचार विचार
त्यामुळं जेवण आहे का? प्रथमेश पाटील, तुला सगळी सोय करतो, जेवण, दारू, दुसरं अजून काय काय करायचं असेल सांग, दुसऱ्या पण सोय आहे त्या खूप. हे करून देतो, मीच देतो करून.
खेळ्या ठेव बोल.
एक एक संधी, हा प्रेरणा, तू घरात
लाईव्ह चालू.
हा तेच बोललो ना, एवढी स्वयंपाक
बसून स्वयंपाक करत म्हणे, एक संधी मिळाली पाहिजे.
चुतिया काय पण विचारतात ते काल आता कांग
काही विचारतात कांगणे मास्तरला विचारतात, मास्तर पोरगी पटत नाही.
पोरगी पटत नाहीत का?
ते कांगणे सरांना
बरं म्हणत नाही ती, जर लेकरं होई नाही ती, या तुम्ही.
कांगणे मास्तर कांगणे मास्तरला कांग कांगणे मास्तर म्हणतात नंगाट फिरू नको.
परवाच्या दिवशी कांगणे सरांना माहिती का काय कमेंट टाकली होती लाईव्हला, सर्व माईकचा शेल संपला म्हणे तुमच्या.
बरं आता बघा, इथं सगळे येऊन गेलेले आहेत. आता मला वाटतंय तो ठाकरे साहेब आले होते, परत अजून अंधारे अंधारे मॅडम आहे,
तेवढं चालेल ना. सुषमा सुषमा
किशोरीताई पेडणेकर आले होते.
परत मुंबईचे
किशोरी पेडणेकर
किशोरीताई पेडणेकर
महापौर, माझे महापौर सगळे आले होते.
माजी महापौर,
आता बघूया पुढचं काय होतंय काय नाही ते. हा
आता अंबादास
चला मग
का तर आपल्यात अंबादास
दानवे येणार आहेत.
खेळ काय सस्पेंडेड आहे ते,
दानवे आहेत ना शिवसेनेचे नेते, ते पण येणार आहेत दादा.
हा माहिती आहे, पाच दिवस आहे.
पाच दिवस आहे, झाले ना तीन दिवस,
मी येऊ का आता? आता येते ते का?
येतील ते.
दोन दिवस बाकी आहे,
तुम्हाला कालपासून दोन दिवस झालं वरडून
हा मोकळे आहेत म्हणून येतील.
मोकळे म्हणून चाललंय काही नाही.
सांगतोय, तुम्ही आता येत आहे म्हणायला लागला.
तेवढी
विरोधी पक्ष नेता भैया
ठीक आहे,
तेवढा दबाव पडेल ना त्यांच्यावर.
पण डेंजर आहे. आमच्या सत्तर साहेबाचं सत्तर साहेबाची त्या चड्डीच फाडली होती यानं दोन हजार अठराला हॉस्पिटल बनवलं ना.
ओके, जाऊन दाखव काय सिच्युएशन आहे. हा जा.
नागपूरचा आले रोड.
चला
उधर गए बोलना.
आपल्याला पूर्ण मिळाली पाहिजे या आशेने आपण राज्यभरातून आलो आहोत.
आमचे दोन नाही मागं एका गाडीत एक झेरॉक्स काढ आकृतीतले दोन दोन काढून सहा फोटो पाहिजे पासपोर्ट. हम्म. काय नाही, टी सी ओरिजिनल झेरॉक्स, दहावीचं मार्कशीट ओरिजिनल झेरॉक्स, बारावीचं मार्कशीट झेरॉक्स, दहावीचा बोर्ड ओरिजिनल झेरॉक्स, दोन दोन झेरॉक्स काढायचे. बारावीचा बोर्ड असेल तर नसन आला असेल तर दहावीचा बोर्डच चालेल. ते झेरॉक्स अधिवास ओरिजिनल, अधिवास झेरॉक्स, कास्ट ओरिजिनल ते बी झेरॉक्स. <laughs> विचारत काय आल्या मग ये ना जाऊन आता बुलढाणा लई दूर होतं, नाही गेला तर इथं तर जा आता. इथं किती रुपये लागतात? शंभर जायला, शंभर यायला. रात्री जेवायला शंभर, सकाळी उठून ग्राउंड मारून ये पुन्हा शंभरला जेवायचं आणि घरी ये. म्हणजे काय चारशे पाचशे रुपये जाऊन राहिला तो.
हॅलो, बोल आता. व्हिडिओ कॉल होत नाही काय? हॅलो, व्हिडिओ कॉल होत नाही तुला? हा, हॅलो, व्हॉट्सअपला करतो थांब. व्हॉट्सअपला करतो. चल चल, कॅमेरा ऑन कर तू.
कॅमेरा ऑन कर की. हॅलो सर, बघ ते तिकडे समोर तिकडे कर ऑन. हा, थांबा एक मिनिट, बोल नको हा, बोल नको.
उद्धव ठाकरे सगळ्यांची जान आहे, महिलांचा अभिमान आहे. आम्हाला आमच्या महिला भगिनींना अन्यायाला वाचा.